नमः. ज्याचे मुखी नामस्मरण, विघ्न त्याचे वंदी चरण, कळे काळ सोया आपणा, नित्य नमन त्यासी करी.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. महाराज सांगता, ज्या ठिकाणी ज्यांच्या मुखात नामस्मरण आहे त्याचे काळवंदी चरण. मग आपण राम नाम नाम घ्यावं का नाही? आता इथं आल्यानंतर पहा गंमत अशी, रामायण सांगता येते सर्वांना, वाचता येतंय, सगळ्याच्या हृदयात प्रेम सुद्धा आहे, वास्तविक पाहिलं. पण बरेच वाचक सुशेप 10-5 ओव्या घेतल्या आणि आपले घरी निघून गेले. संसाराची व्यथा आहे याच्यामध्ये. काय माझी शपथ घेऊन सांगतो तुम्हाला, याच्यामध्ये झोपलेले तरी किती असतील जागे बर का, नाही तर उद्या आमचं काय बरं वाईट होईल. झोपू नका, माझी शपथ आहे तुम्हाला. रामकथामध्ये सर्वसाधारण नाही, ही संसारातली व्यथा तारणारी, संसारातून तरुण जाण्यासाठी रामायण आहे. आपल्याला असणारा आपला उद्धार करणारा रामायण आहे. म्हणून अशी गोड आविट कथा ऐकण्यासाठी सर्वांच्या ठिकाणी आलात, हे तुमचा आभार आहे. पण या ठिकाणी झोपू नका. चला महाराज.
ऐसा नामधारक वीरा विजयी झाला कपिंद्रा, नामे गर्जुने सत्वरा ओषधी भार पाहतसे.
प्रभू रामचंद्र
भगवान की जय.
या ठिकाणी हनुमंतराया काय झालेले आहेत? विजय झालेले आहेत. आणि विजय झाल्यानंतर काय करायचंय? औषध बघू लागले. कोणचा औषध आहे बोला महाराज?
पर्वताचे शिखरा शिखर पाहता औषधी भार, सहसा नवती गोचर, तेने कपिंद्र खवळला.
पर्वताच्या माते शिखरावरी चराचरीच्या ठिकाणी काय झालं? बघायला गेले पण गोचर म्हणजे डोळ्याला दिसना ना. इकडं तिकडं बघू लागले, चमत्कार होऊ लागले. संसारात महाराज चमत्कारच आहे, पण चमत्काराची कुणी नमस्कार झाली ना. आता चमत्कार धावला पाहिजे असं बाबाने मग सांगितलं. त्या बिगर चष्मावाल्या बाबाने वाचलं, त्यांच्यासाठी माझ्यातर्फे एकदा टाळ्या वाजा बरं का, त्याला मानावं लागेल. बिगर चष्म्याचे वाचित तर आम्हाला चष्मे असून दिसना ना. त्या बाबाची बघा चांगले करा. इकडं तिकडं हनुमंतराया बघू लागले पण डोळ्याला दिसाना. काय चमत्कार होऊ लागला महाराज?
चाळे मांडिले पर्वते दिसो नेदी औषधी ते, नेने माझ्या प्रक्रमाते सामर्थ्य याचे पाहू पहा.
अरे चाळा मांडला चाळा, इकडं तिकडं इकडं तिकडं. भाषा गावरा नाही बरं का महाराज.
मला काय जास्त येत नाही, सर्वसाधारण शेतकरी. आणि त्या ठिकाणी इकडं तिकडं बघू लागला, चाळा करू लागला, पर्वत दिसायलाच मार्ग नाही. पण हनुमंतरायाने विचार केला, अरे माझा सुद्धा चमत्कार धावतो, तसं इथं काय करायचं, सांगणार वाचणार आणि भ्यायचं नाही, डरायचं नाही, आणि काय मला येत नाही असं म्हणायचं नाही. आपला आपला चमत्कार दाखवा ना. कवा यायचंय तुम्हाला मेल्यावर का? भेऊ नका. वाचणाऱ्याने जर पण वाचायचं, सांगणाऱ्याने चुकलं तरी सांगायचं, भ्यायचं नाही. भेला तो गेला, भेला तो गेला. म्हणून त्या ठिकाणी कमी येईल जास्त येईल. आमचे तांदळे महाराज जोडीदार टाकरोंना आमच्याकडे असतात बर का. सांगितलं बाबांनी त्यांनी, म्हणजे मी 2च वर्ष सांगतोय. म्हणलो तुम्हाला, मला तर काय आशीर्वाद देता यायचा नाही, पण माझे गुरु चांगले बघा, त्यांच्याकडून तुम्हाला आशीर्वाद येईल आणि ह्यात पुढे तुमची वाटचाल मात्र चांगली होईल, असा आशीर्वाद माझ्या गुरुकुल त्यांना मिळालेला आहे. म्हणून या ठिकाणी त्या असणाऱ्या हनुमंतराया काय करू लागले पुढं?
म्हणून खवळला मानसे तव औषधी देखिल्या पश्चिमेसे धावून गेला त्यापाशी तव पूर्वेशी देखिल्या.
राग आला, डोळे लाल केले, केस पिंजारले, हाताच्या मुठी वळल्या आणि पश्चिमेकडे मात्र औषध दिसले. धावला, आता उपटीतो म्हणला, सोडित नाही, औषध नेण्याची तर सोडित नाही, असा हनुमंतराया त्या ठिकाणी विचार करू लागला आहे.
उत्तर दक्षिण समस्त अवघा पर्वत लकलकीत वानर विस्मित झाला तेथ काय तेथ करावे.
उत्तर दक्षिण सर्व पर्वत लक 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 असं लाईट लावले, लक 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 करू लागला, चहू बाजूने लक लक करू लागला. पण चमत्कार काही दिसतंय, इकडं दिसतंय, थोड्या वेळाला पूर्वीकडे दिसतंय, पश्चिमीकडे दिसतंय, दक्षिणीकडे दिसतंय, उत्तरेकडे दिसतंय, हाताला काय लागाना, दिसायला लागलंय पण हाताला काय लागाना. बोला.
औषधी म्हणून धरुदाय धवा धाडोरा कैसा काय तो सांडना अनुकी पाये तव ते ते होय तैसेची.
आणि औषध म्हणून धावून जायचं. महाराज थोडं गोय सांगू का? थोडस लय येत नाही पण संसारात लय पैसा आहे म्हणून धावून जायचंय आपल्या भाषेत बर का, संसार आहे म्हणून धावून जायचंय, मुलं बाळत म्हणून धावून जायचंय, आणि शेवटी मसन वाट्यात एकल्यालाच जायचंय का दोघं येतं एकट्याला जायचं तांदळे महाराज. त्या ठिकाणी हनुमान तो गर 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 फिरू लागले, धावू लागले, पण हाताला काहीच लागाना. आणि काय चमत्कार झाला महाराज?
आयसा झाला खे दक्षिणा नव्याची औषधीचे दर्शना चिंता तुराती उदिग्र काय आपण बोलत.
चिंतातूर झाले हनुमंतराया, हात गळाले, पाय गळाले, शरीर घायाळ होऊ लागलं. का? माझ्या प्रभू रामचंद्राच्या भावाला आघात घाव झालेला आहे, शक्ती लागलेली आहे आणि ही औषधं माझ्या हाताला येत नाहीत म्हणून असणारी चिंता वाढली. चिंता घटे शरीर. चिंताने काय घडतं महाराज? शरीर घटतं आणि चित्ताने माणूस शरीराला जाळतं. त्या ठिकाणी असणारे हनुमंतराय बेचैन झाले आणि बेचैन झाल्यानंतर काय करतात?
आज जितुका पुरुषार्थ केला तितुका अवघा वाया गेला, कपटी राक्षस भेटला तोही मारेला वायांची.
आणि त्या ठिकाणी काय केलं? जेवढा पुरुषार्थ इथून मागून केला, तरुणपणापासून 15 वर्षापासून मी पुरुषार्थ घरावर गाजवला आणि म्हातारपणी माझ्या पोरांनी मला दोन तीन, तुम्हाला नाही बरं का कोणाला, दोन तीन ठोके आणलेत म्हणून मी रामायणाकडे आलो. तुम्हाला खोटं सांगत नाही. दोन तीन ठोके आणलेत पोरांनी रामायणाकडे म्हणून आलोय मी. घरातून तसं कोण निघायला तयार आहे काय? लोटल्याने लोटला, जेव्हा ठोके वळले का तेव्हा मात्र निघालाय. तसा म्हणजे मी पुरुषार्थ रामायणाची फुटी येते बरं का. मला लय अध्यात्म येत नाही, अध्यात्म सांगत बी नाही, सांगा कुणाला, मलाच येत नाही, तुम्हाला काय सांगू अध्यात्म. त्या ठिकाणी एवढा पुरुषार्थ केला पण वाया गेला गाड्यानो. म्हणून आता थोडे दिवस राहिले. पहिले लय आयुष्य होतं, हजारो वर्ष आयुष्य होतं. आता काय शेत गणिले तर अर्ध राये खात अर्ध रात्र खाई आणि मध्ये बालक पिढ्या कसे 60 70 80 100 वर्ष नाही, पण गेली महाराजांनी गाणं. पण आता काय केलं, थोडंच आयुष्य आणि थोड्यामध्ये कसं गोड होईल म्हणून रामनाम घ्यायचं बाबांनो. रामनामाचा हा असणारा आपल्याकडे बोध जर झाला तर आपली ही नौका कडीला गेली म्हणून समजायचं. प्रभू रामचंद्र भगवान
की जय. दुष्कर्म केली ती अवघीच वाया गेली, औषधीने बुडी दिदली शक्ती झाली तेही वृथा.
आणि म्हणजे दुष्कर्म केले ते अवघी वाया गेले आणि औषधाने मात्र बुडीच मारली ना. आपल्या आयुष्याने काय केली? बुडी मारली. आता आयुष्य परत येणार आहे का आपलं? येणार नाही. तसं औषधाने काय केलंय, आता कुठं दिसायला तयार नाही, काय करू असा विचार हनुमंतराया मनाच्या ठिकाणी खिन्न झालेले आहेत, बेचैन झालेले आहेत. अशा अवस्थेमध्ये हनुमंतराया काय करतात?
सुग्रीवा काय मुख दाखवू, श्रीराम चरण कैसे पाहू, अंगदा काय उत्तर देवो, श्री रघुराव शोभेला.
अरे ज्या कुळात मी जन्माला आलो त्या कुळाचा उद्धार व्हायला पाहिजे का नाही महाराज? सुग्रीवाला काय माझं मुख दावू रे, काय माझं मुख दावू, काळ तोंड काय दाखवू? प्रभू रामचंद्राला काय सांगू, अरे अंगदाला काय सांगू मी? ह्या तिघाची असणारी आज्ञा घेऊन त्या ठिकाणी पुरुषार्थ गाजवण्यासाठी आलाय आणि पहिल्या नंबरला माझं नाव आहे. काय याच्याकडेच काम साध्य होईल हनुमंतरायाकडे, दुसरा कोणी जाऊ शकत नाही. आणि माझं नाव सुचवलंय आणि माझं नाव सुशिल्यामुळं मला जर ते औषध मिळत नसतील तर मी काय यायला तोंड लावू, असे हनुमंतराय बाबांनो त्या ठिकाणी विचार करतात.
मी निजाभिमान केला पाहिजे औषधी आणि न अवघाय श्रीराम न साये हे काही अहंता सर्व ही घातका.
अरे बाबा, या शरीराने काय केलंय? अहंपणा गाजीवला, अहंकार गाजीवला आणि त्या अहंकारामुळे माझं असणार सर्व म्हणले अधोगतीला गेलं. म्हणून माणसाला अहंकार नसावा. पुरुषार्थ गाजवला काय, मी जातो औषधे घेऊन येतो असा विचार त्या ठिकाणी म्हणू लागले आहेत.
पुढील वाचक राजाभाऊ महाराज झगडे लिमगाव.
अहंता कर्म सिद्धी न वचे, अहंता मूर्ख न घडे स्वर्गीचे, अहंता सारण पावे वेदांचे, अहंता साच घातका.
वाचक राजाभाऊ महाराज झगडे लिमगाव.
अहंता कशी आहे ती स्वर्गाला नेऊ शकत नाही, पुण्यही करू शकत नाही आणि अधोगतीला प्राप्त झाल्याशी राहत नाही असे असणारे महाराज त्या ठिकाणी बोलतात.
अहंता न साधे स्वामी कार्य, अहंतेने साधन हत होय, अहंता यसन लाहे निंदे होय अहंता.
अहंताने असणारे
विजय महाराज सोनवणे. वाचक विजय महाराज सोनवणे.
अहंता मात्र कुठलंच परमार्थाचं काम करून देत नाही आणि काही असणाऱ्याचे कुठल्याही प्रकारचं काम करून देत नाही असं त्या ठिकाणी महाराज आपला सांगत आहेत.
अहंता नवे चित्तशुद्धी, अहंता नवे साधन सिद्धी, अहंता नवे सत्वशुद्धी, अहंता त्रिशुद्धी घातका.
अहंता त्रिशुद्धी असणारी घातक आहे. अहंत परमार्थाकडे जाऊन देत नाहीत, पट्टी देऊन देत नाहीत, पैसा देऊन देत नाहीत, महात्म्याच्या पाया पडून देत नाहीत, रामायणाकडे येऊन देत नाहीत. पण ह्या गावाचं भाग्य समजतो का आपल्या परिसरात यांची असणारी वाहवा म्हणून नाही, पण परिसरात 6 महिने वर्तणूक करणं फार कठीण आहे बरं का. 6 महिने वर्तणं फार कठीण आहे. रामायण वाचून आम्ही काय घाटकावर येतो सांगतो, पण तुम्ही 6 महिने हे पराक्रम गाजवलाय. तुम्हाला सुद्धा परमेश्वराने अनेक अशी बुद्धी द्यावा आणि पुन्हा तुम्ही आम्हाला कधीतरी या ठिकाणी बोलवा अशी विनंती तुम्हाला करतो. चला.
प्रभुराम.